तर काहीच फायनली आपण हार घेतलेला आहे. मस्त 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 हार आहे. हाराचे प्राइस विचारले ना तुम्ही, हैराण होणार. हार 5000 रुपयाचा आहे. <laughs> वजन नाही तेवढा. बाईने घेतलाय वेलफायर. बाई कॉंग्रॅच्युलेशन वेलफायर घेतल्याबद्दल. <laughs> समजेल धप्पा देतो आम्ही.
ही जास्त मोठी आहे.
इनोवापेक्षा कितीक तरी मोठी आहे.
अरे पण मोठी पण कसं
करू शकतो पोऱ्यासाठी तू. काय विपुल नाणी करू शकतो ना तेवढं? हा तू कुठे आहे आता? हा
पेपरला.
अरे यार मिस करतोय तुला, पण खूप मिस करतोय. गाईज आयुष हो डिलिव्हरीची होती वेलफायर.
हो, यांची लायकी आहे बेंचोत त्यांना डिस्प्ले लावायला फेर ठेवायला बेंचो.
आयुष्यात इज्जतचा पान होता. नाश्ता सांगितले आम्ही नानाला, पिझ्झा ना बर्गर.
पिझ्झा
हो मग मग तुला बोलवलं कशाला इथं? इथं का? कॉंग्रॅच्युलेशन भाई. मग अशी विसरलो द्यायला, आता देतो तुला.
का मी फोन करतो तुम्हाला?
नाना कसं वाटतं आज तुला? आज कसं वाटतं तुला?
आनंद वाटतो. इथले आवरे असतील तुम्ही, मी सुसाट.
आम्ही काय लिहिलं फक्त कॉंग्रॅच्युलेशन. तुला मिस केला आम्ही तिघींना मिस केला, तुम्ही नव्हत्या, सगळ्यांचाच पेपर होता.
पेपर होता माझा पेपर.
हे बघा यांचं काय चालू आता, चालू झाले सगळे. तू मी तुला का पहिल्यांदा जाताना काय बोललो मग अशी लगेच काढून लगेच देव शोरूम वाल्यांना.
आम्ही सुसाट.
तिन्ही fortuner घ्यायचे आहेत. लोक Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज एक स्पेशल दिवस आहे माझ्या मित्रासाठी, कारण त्याची गाडी येणार आहे आणि कोणती गाडी ती तुम्हाला बघायला भेटेलच. आता थोड्याच वेळात निघायचं आहे आपल्याला. पहिला जाऊन त्याच्या घरी, मग तिथून आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. आणि कसली गाडी आहे ती तुम्हाला बघायला भेटेल. एकदम भारी गाडी आहे. आमच्या गावात खूप सारे आहेत, पण त्याच्यासारखी गाडी आजपर्यंत गावात आली नाही. 4x4 असणार आहे आणि कोणते आहे तुम्हाला समजेल टायटल आणि थंबनेलवरून बघून. तर चला निघूया. पहिला हार वगैरे घ्यायला जायचं आहे का कुठं जायचं आहे बघू. पहिला घरी तर जाऊ त्याच्या, मग तिथून कुठं जायचं आहे ते तुम्हाला पुढे अपडेट देतो. जर घरात कोण नसेल तर मग आम्ही डायरेक्ट तिघं ते चौघं जण डायरेक्ट जाऊ कल्याणला. कल्याणला आपल्याला हार घ्यायचा आहे. तिथून मग कुठे आहे ते तुम्हाला समजेलच. काहीच दिवस दुसरा आता चाललो आहे मस्तपैकी car delivery घ्यायला. कोणाची आहे ती तुम्हाला आता त्यांच्या घरी जाऊनच दाखवतो. आणि कोणती गाडी आहे ती पण तुम्ही बघा. इथून जायचं आपल्याला कोनगाव.
काल आपण मोठा गावला होतो, आज कोण गावला. ब्लॉग पुढे मागे येतील, म्हणजे आपला दत्त जयंतीचा पण ब्लॉग आहे, थोडा उशीर होईल समजून घ्या जरा, मला वेळ न भेटत एडिट करायला, त्याच्यामुळे. आता गिम्बल पण घेतले, आता निघूया जायला. आता त्यांच्या घरी पोचतो आणि मग तिथून कोण कोण जाणार आहे हा गोष्ट सस्पेन्स आहे, पण ब्लॉग लेट बघायला भेटेल म्हणून सांगून देतो. कोणती गाडी आहे ती नंतरच दाखवतो तुम्हाला. काहीच आता आम्ही पोचलोय कल्याणच्या फुल मार्केटला. पाहिला गाडी घ्यायची आहे, कोणती गाडी आहे ती नंतर समजेल, धप्पा देणार आहे आम्ही जोरान मोठा. तर मार्केटमध्ये पोचलोय आम्ही, चाललोय हार आणायला. आज मार्केट डाऊन झाले, म्हणजे सकाळच्या टायमाला मार्केट भरतं. नाव काय?
राम सोच के ना भाई.
तर राम स्वच्छ फुलवाल्याच्या इथं जायचं आपल्याला. बघूया, इकडे दुकान आहे सगळी म्हणजे आपले हारांची. काहीच बघू शकता किती हार बनवले बघू शकता.
त्याला विचार ना कुठला दुकान आहे.
फुलवाल्याला फोन लावलाय, बिझी लागतो त्याचा. बघू शकता हार
हो हो, मी इथं हार घेता. तुम्ही मिठाई घेतली?
कसा हार आहे बघा.
हो, आता पोचले आम्ही. ठीक आहे.
तर काहीच फायनली आपण हार घेतलेला आहे. मस्त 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 हार आहे. हाराचे प्राइस विचारले ना तुम्ही, हैराण होणार. हार 5000 रुपयाचा आहे, वजन नाही तेवढा, मस्त असा म्हणजे हलका आहे.
वजन किती आहे?
एक माणूस उचलू शकतो इझिली एवढा हार म्हणजे आहे. आता पोचलोय आपण मॉलच्या बाहेर, म्हणजे आता आता इथून बाहेरच निघू. दाखवतो तुम्हाला कोणती गाडी आणि कशासाठी एवढा मोठा हार घेतलाय ते तुम्हाला समजलंच असेल. टायटल आणि थंबनेल तर तुला बघितलंच असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला ते होईलच.
ना गाडी चेक करून त्यांनी पाठवले मला दोघांना, एकाला 30 एकाला 20 पाठवले. तर गाडी
फायनली पोहोचलोय आम्ही शोरूम मध्ये. कोणत्या तुम्ही समजू शकता, ही बघा गाडी बघा कोणती घेतली, वेल फायर ना. आयुष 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 <laughs> बघू शकता.
कोटेशन काढा का रे? नको या मी ना.
आता आम्ही शोरूम मध्ये तर पोहोचलो आहोत. गाडीचे बघू, गाडी अजून त्यांनी लावलीच ना, कोणती गाडी आहे ती नंतर समजा तुम्हाला. कॅमरीला 63699चा बघू शकता काय आहे तुम्ही. बाईने घेतलाय वेलफायर. बाई कॉंग्रॅच्युलेशन वेलफायर घेतल्याबद्दल.
वेलफायर नाही,
<laughs> नंतर समजेल, धप्पा देतो आम्ही.
वाटते ही जास्त मोठी आहे.
इनोवापेक्षा कितीक तरी मोठे आहे
1.5 करोड भाई, 1.5 अरे पण मोठी पण कसली
हे. 3 fortuner येतील तेव्हा ती एक येईल,
3 ना 2. आईची येईल आता, आईची येईल ती.
3 पकड ना. करू शकतो पोऱ्यासाठी तू काय विपुल नाणी करू शकतो ना तेवढं.
ते ना फक्त हात क्रॉस लावून उभं राहायचा.
हा राहून दे घे, राहून दे घे, तेवढी पोऱ्याची इच्छा पूर्ण करशील. तर चला तर काही आता आम्ही चाललोय मागच्या साईडला नंबर प्लेट वगैरे घेऊन. तर बघू शकता नाना वगैरे गेले इकडे साईडला. बघा गाडी इकडे आहे, कोणती तुम्हाला दिसली जातं समजून घ्या.
लोकमत एवढी घाणेरडी आहे ना, गाडी उतरल्यानंतर पेपर आल्यानंतर 7 दिवसांनी delivery.
fortuner
हा 360 कॅमेरा आहे.
शकता. आता इथे घेतलं मस्तपैकी सर्वांनी कॉफी पियाला. हे दाखव तिला, दाखव जरा, दाखव.
ना
हाय भाविका, हाय.
दीदी हाय बोल.
तू दोन्ही वेळेला मिसिंग होतीस, दोन्ही वेळेला, बुलेटच्या वेळेला आणि आता पण.
मला कोणी बोलवलंच नाही.
नाही, बुलेटच्या वेळेला पण नव्हतीस तू.
बुलेटच्या वेळेला मला माहिती होता ना, पण
हा, आता तुला सरप्राईज द्यायचा होता म्हणून.
रिकॉर्ड केलं ना लास्ट टाइम, पण मला पण मी नव्हतं ब्लॉग.
अरे पण आता तुला सरप्राईज द्यायचा होता, बुलेटच्या वेळेला सांगितलेला, पण तुला आधीच माहीत पडला तर काय करणार त्याला.
It's okay. Nagma जाने दे नगमा.
नंतर येऊ की आम्ही गाडी घेऊन येऊ तुला दाखवायला.
व्हर्च्युअली अटेंड कर लूंगी मैं.
Okay okay. तू कुठे आहे आता? हा,
आता कॉलेजमध्ये
पेपरला.
अरे यार मिस करतोय तुला पण, खूप मिस करतोय.
पेपर
नको.
तू बुलेटला होतीस ना, आता तू पण नाही तर काय करणार. यायला पाहिजे होते आजच्या दिवसाला तरी, आजच्या दिवसाला पाहिजे होतीस तू.
काय करू शकतो? पेपर आहेत ना, पेपर आहेत ना.
मग ते तर मग All the best, चांगला पेपर जाओ.
It's okay.
Thank you, thank you. हो हो, thank you.
आता चालले पेपरला का आलीस?
ना चालली.
नाही नाही, चालले.
आता लायब्ररी मध्ये.
फायनली आमची एंट्री झालेली आहे. हार सुद्धा घेतलाय लावायला. बघा नाना बघा एकदम भारी दिसत. तो नानाचा पोऱ्या.
रोजचा त्यांचा काम तू कला शाळा म्हणतो ए बी.
तर काही आता सिग्नेचरचा टेक घ्यायचा आपल्याला, पण तो आता ब्लॉग शूट करायला कोण ना माझा. पहिला पेपर चेक करतोय. बघा
यानच काम आहे, याच्यान काम आहे.
हो.
सांगता का तुला भारी करतो तो.
कोणती? गाईज फायनली गाडी घेतलेली आहे आम्ही. बघू शकता जीत किती खुश आहे आतमध्ये बघा. बघा, मग अशी शूटच करायला भेटला नाही, कारण की मी गिम्बल घेतलाय आणि याच्यामध्ये शूट करतोय. बघू शकता आता फोटोज काढत होतो, त्याच्यामध्ये काय झाला, कोणी शूट करायला मागितलाच नाही माझा ब्लॉग. आता किती झाले मला पण नाही माहिती. आता काहीतरी तो चेक करतोय. मगाशी चेक केला आम्ही जेवढं काय करायचं होता. रिजन टोयोटो कोनगाव येथे आलेलो आम्ही मगासपासून. किती वाजले तुम्हाला आता कसा टायमिंग दाखवू मी.
It's finally निघालो. आता मी विपुलला दिला होता, किती शूट केले काय माहिती विपुलने. हे बघा, एकदा पण नाही गेला.
म्हणजे एक पण ना शूट केला मी, एकच व्हिडिओ, दोनच व्हिडिओ मारले आणि ते पण ते दोन टेक होलं तवरच.
आई शपथ यार, ब्लॉग शूट करायला कोणीच माणूस नाही, माणूस नाही भेटला माणूस.
तुम्ही लास्टला फोन दिले
आणि लास्टला ना मी स्टार्टिंग पासून तुम्हाला सांगत होतो की ब्लॉग शूट करा, ब्लॉग शूट करा, तुम्ही केलं ना.
तेव्हा बोलला तुम्हाला.
हे होतं आयुष तर काहीच कामाचा नाही आयुष. <laughs> ते बघ बघता तिकडं आता नजर नाही आयुषची कॅमेरामध्ये फेस करायला साठी. कॅमेरामध्ये फेस पण नाही करणार आयुष. मला सांगतो घेऊ नको. आता इकडे बघ गाईज, आयुष हो डिलिव्हरीची होती वेल
वेलफेअर पण डिलिव्हरीचे होते,
यांची लायकी आहे बेंचोत, त्यांना डिस्प्लेला वेल फेअर ठेवायला
फायर. आई शपथ इज्जतचा पाल
त्याच बघत
बेंचोत.
होता.
होतो.
अरे मुंबईचा शोरूम वाला नाही ठेवत, हे ठेवती.
तर काही शोरूम असं म्हणजे सिम्पली होता आणि वेल फायर डिलिव्हरीसाठी होती आज. आज fortuner लागल्या नुसत्या fortuner delivery आज. तर चला आपण निघालो इकडून मस्त. आता टेक घ्यायचा आपल्याला गाडीचा, रोडचा, म्हणजे तिन्ही fortuner आहे, ही पण fortuner आहे.
Anil Salvi भूक लागले त्याचा बघ कसं.
पुढे बघा 1008 आहे आणि आता जी जीतची घेतली ती 0088 आहे. हेच पोचलो आता आम्ही लोडामध्ये, प्लॅटिनम बिल्डिंग बी, मोरेश्वर नानाच्या घरी. तिकडून मर्सडीज घ्यायचे. बघ आपल्या आता तिन्ही fortuner आल्या, 1 2 3. आता यांच्याच टेक घेण्यासाठी आम्ही थोडा सगळा जुगाड करतोय, मर्सडीज घेऊन येत. हाय, तू नाही आलीस? अरे यार <laughs> शिट यार शिट, खूप मिस केला तुला. कॉंग्रॅच्युलेशन भाई, मग अशी विसरलो द्यायला, आता देतो तुला.
मी फोन करतो तुम्हाला.
नाना कसं वाटतं आज तुला? आज कसं वाटतं तुला?
आनंद वाटतो. इथले आवरे असतील तुम्ही, मी सुसाट,
आम्ही मी तुला का पहिल्यांदा जाताना काय बोललो मग अशी, लगेच काढून लगेच देव शोरूम वाल्यांना.
आम्ही सुसाट.
नाश्ता सांगितले आम्ही नानाला, पिझ्झा ना बर्गर.
राष्ट्र चांगले पिझ्झा पिझ्झा.
हो मग मग तुला बोलवलं कशाला इथं? इथं का आयुष्य ऑर्डर होती पण नानाने ऐकला आणि आम्हाला नाश्ता घेतलाय. लाव ना व्यवस्थित लावा, हे लाव रे इथं. चला चला चला, नानाने पिझ्झा आणलेला आहे मस्तपैकी. आम्ही चाललोय आणि नानाची building platinum F wing F आहे. अरे ते गाडी नाना आम्ही पिझ्झाची ऑर्डर दिलेली.
बाहेर उतरा ना, तुम्हाला लांब
हे ते बघ, ते बघ, हे बघ.
हे
ये आतमध्ये, आतमध्ये.
बाहेर घे ना गाडीच्या बाहेर.
अरे आतमध्ये किती आतमध्ये बसायचं आपण?
ए बाया, गाडीच्या बाहेर घे ना.
बाबा बाबा बाबा, ते कधी पाडायचं? शपथ ना आई शपथ.
इथं दोन तीन दिसतात. थांब एक मिनिट. बाबा बाबा बाबा, गाडी मागव तुझी. बाहेर घे ना बाहेर.
ए बाहेर बाहेर, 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 ए बाहेर बाहेर.
ए बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे.
हे इथंच काय लागलं. हा बघा बघा बघा, हे बघा यांचं काय चालू आता, चालू झाले सगळे.
काय दिलं फक्त कॉंग्रॅच्युलेशन. तुला मिस केला आम्ही, तिघींना मिस केला, तुम्ही नव्हत्या.
पेपर होता माझा, पेपर.
सगळ्यांचाच पेपर होता गाडीमध्ये. चल थोडीशी एक टेक घ्यायची, चल. अरे परत सर गाडी येणारच आहो.
दमले मी, खूप दमले. धन्यवाद.
ही होती ना, तू नव्हती म्हणून.
अरे 12वी आहे तिची.
अरे तिचा फोन घेतलेला माहितीये का कॉलेजमध्ये?
मग फोन कॉलेजमध्ये फोन पण केले होते जमा.
अरे फोन घेतलेला कॉलेजमध्ये. आप कमी मार्क आले तर म्हणून.
बाई सगळ्याहून जास्त आलतं.
मारायला पाहिजे होता हिला.
सगळ्याहून जास्त, सगळ्याहून जास्त, सगळ्याहून जास्त माझ्या वाटतं कधीच घेतला त्यांनी.
मारायला.
बघू शकता आम्ही टेक घ्यायसाठी काय काय चाललंय आमचा. तिन्ही fortuner घ्यायचे आहेत. लोचे असं झाले तर मला भीती वाटते स्पीड मध्ये रेस करतो ना विपुल भाई आमचा, त्याच्यामुळे. शपथ असती रे बाबा. काहीच आम्ही आता आलो टेक घ्यायसाठी, कुठे माहितीये का? लोडामध्ये. तर बघू शकता आता त्यांच्या गाड्या लावल्यात त्यांनी. ट्राय तर करूया आपण कसा शूट होता, तर नक्की तुम्हाला बघायला भेटेल. जाऊन इंस्टाग्रामवर नक्की व्हिजिट द्या आपल्या. ये ना तू ये, तू ये. गाईज बघू शकता विपुल शेठ आमचा, विपुल शेठ वा.
काय काय सांगतान काय करतान काय वेगळं
अरे वेगळाच चालू आहे त्यांचा.
त्याला बघ.
हा इथं नाही, तिकडे करायचं आपल्याला. अरे इथं नाही करायचा.
मी माझा करता मरू दे.
<laughs> तिन्ही गाड्या रेडी झालेल्या आहेत. इथं करायचं आपल्याला. <laughs> अरे ए एक काम करा, लेन मध्ये लावा गाड्या. हे असं असतं जमेला. नीट लावा, लेन मध्ये लावा. मागची गाडी दिसता का म्हणे? मागची गाडी दिसता का म्हणे? शेटून लावा, शेटून.
घरा नीट पोचल्यावर फोन कर.
अरे पोस्ट.
ए बाय, आणि व्यवस्थित गाडी चालवा जरा.
बाय. हो हो, चालवतो बघतो थांब.
हो काय हो, आता चालव बघतो की मी.
हॅलो, काय
चालव आता
दोन्हीच कोणता बोल.
ऑटो ना
हो हो, हॅलो.
चालव.
अरे दलिद्रा,
<laughs>
हो ना.
तर काहीच आता लोडामधून पण आम्ही फायनली निघालो. बघू शकता कसा व्ह्यू आहे इथला.
अनिल सलूने घाण केली साप.
काहीच घाण केली तुम्ही, गाड्यात डेंजर चालवत होते तर करशाल काय?
मग मी सगळा अरेंजमेंट केलता.
बरोबर केलता आपण. हे गाड्या व्यवस्थित नव्हतं चालत.
कोण कोण पुढे चालले, कोण मागे चालले,
हे आयुष पण नव्हता, तो जीत पण नव्हता ना, कोणच नव्हतं. तिघं पण गाड्या असं चालू होतं.
सगळे वैतागले.
अरे तुम्हाला एक लेवलनी गाडी घ्यायची होती आणि मस्त मी सांगितलं तेव्हा तुम्ही टर्न मारायची होती, तर तुमचा तिघांचाच तालमेल नव्हता, त्याला आम्ही तरी काय करणार आहे.
जाऊ दे आमची चुकी झाली बस.
हो राहून दे की.
It's okay.
एक जस्ट फ्रेश झालोय, पहिले येऊन व्हिडिओ एडिटिंग केली आणि आता तुम्हाला दाखवतो किती वाजलेत, बघू शकता तुम्ही. हे बघा किती वाजले समोर. एक व्हिडिओ दिले, आता थोड्या वेळाने दुसरी बनवून देईन समजा, तिला वेळ नाही लागणार समजा, थोडा जाईल तो वेळ तो समजून जा, म्हणजे आजच्या आज फायनल होतील आजच्या व्हिडिओ. Fortunerची delivery कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आम्ही त्या रील शूट करासाठी खूप म्हणजे असं हे केलं खूप साऱ्या गोष्टी, पण काय करा जसा पाहिजे होता ना तसा मेन म्हणजे भेटला नाही सीन. 3 गाड्यांचा आम्हाला पाहिजे होता, ती पण एक छोटीशी क्लिप बनवली मी, भेटेल तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला, यूट्यूबला सुद्धा बघायला भेटेल, यूट्यूब शॉर्ट्समध्ये जाऊन नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता जाऊन येतो थोडा बाहेर हवा खाऊन येतो, सकाळपासून हवा खाली नुसती धूल धूल. शेवटी जेव्हा आम्ही सनरूफमधून निघलो ना तेव्हा वेगळीच मजा झाली. काहीच आलो मी जाऊन, माझं थोडा फ्रेश झालेलं, थोडा रिलॅक्स करायला. हे बघा आमचा भाई इकडे
काय बघतो बघा कसा.
चला त्याला थोडंसं दूध देऊ आणि मग गाईज फायनली जेवण करून झालं. आता चाललो खाली चालायला, खूप दिवसानंतर चाललोय चालायला. आणि ब्लॉग माझ्याकडे हल्ली खूप आहे, एडिट करायलाच वेळ नाही भेटत. आता मगाशी तुम्हाला बोललो रील, तर रील वगैरे काही एडिट नाही केली, सॉंगच शोधत होतो चांगलावाला असं म्हणजे, तर काही भेटलाच नाही. बघू आता नंतर थोड्या वेळाने करेल, म्हणजे आज रात्री फायनल करून टाकेल, उद्यावर काय ठेवणार नाही. तर काहीच आता एडिटिंग चालू केलं मी, पण ब्लॉग एंड करणार. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.